नमस्कार मंडळी, मी माधुरी पाटील यूट्यूब चॅनलवर माझ्या स्वागत करते. आम्ही आज शेतावर कांदे काढण्याचं काम घेतलेलं आहे. तर आमची मंडळी आता कांदे काढायला सुरुवात केलीत. सफेद कांदा अलिबागचा, पण मी माझ्या पेणमध्ये कांदा लावते हा. तर बघूया किती कांदा तयार झालेला आहे आणि किती मिळतोय तो. काही खराब झालेला आहे त्याच्यामध्ये, काही चांगला आहे. किती नुकसान झालं आहे माझं त्याच्यामध्ये ते माझं मलाच माहिती आहे. फक्त माझ्या मिस्टरांची आणि माझी हौस म्हणून मी कांदा लावते. घरच्या घरी खायला मिळते. कांदा काढ तू. काय बाय, काढ.
घाटावर नाही आस ना तू गावी.
मी घाटावरून आलोय.
घाटावरची आली.
मला घाटावर पाठव.
असलंच घाटावर जाम आहेत का काय कांदा.
आणि कुठे कुठे पाठवून घे मला. घाटावर पाठव आणि कुठे आता काय करणार आता?
<laughs> घाटावर.
नको नको, ऊस तोडायला नाही, तेवढं काम नाही करणार मी.
घाटीन होय.
व्यवस्थित काढ, तोडातोड करू नकोस.
ये रे काय.
आता काय ते झाले नाही तयार, त्याला काय करणार आपण? झाले तयार ते तर काढ.
ते एवढे एवढे आहेत.
काही लहान भेटतील, काही मोठे मिळतील.
खावला लावा हाते.
तर आपल्या घरी खायचे आहेत मग काय.
आहेत काय ग?
बाबू दादा, जास्त जोर लावू नकोस, उगीच हात बीत दुखल तुझा आणि कांदा रडल. जास्त कांद्याला काय मारू नकोस तू. तो कांदा रडायला लागला तर वांदे होतील हो. अशा बाई, जास्त उन्हात ठेवून नाही चालायचं हो कांदे आपल्याला.
वांदे होतील होतील, कांदे तर वांद, कांदे तर वांद होतील.
कांदा खा मग वांदे होतील. कोबीचे कांदे झाले तयार, ते पण काढले पाहिजे. आहेत ग काजू आशाबाई तिकडे त्या साईडला.
मग तुला
दिसतात, चमकतात का मस्तपैकी.
तेच का मी सांगत होतो तुला.
त्या साईडला जाईल कोण?
चढायच जा तुला.
मी चढायला काय चढेल, आणि तिकडून ती म्हातारी आली की माझ्या कारा काढेल इकडून.
म्हातारी आहे, म्हातारीच आहे ते.
नको, माझ्या काजूच्या झाडावर काजू आहेत ना, ते खाल्ले खाईल मी त्याच्यापेक्षा. हे बघा कांदे असे.
ये ये बाई निघाली, ये काढून ये बारका ते राहून दे नाही.
हे बघा कांदे. बारके वगैरे काय नको, काढ सगळे.
ते बारकं राहून.
ते शेत मोकळा करायचा, बारके बिरके काढ, ते होतील भाजीला.
हा.
मग
कोयता काढ.
कोयता आणलास ना?
मी नाही आणला कोयता.
का हात आलवीत आलीस तू?
मी हात आलो आलो.
काय हाय
हे बघा कांदे काढतात आमच्या.
मी हात आलो आलो.
अर्ध आहे ना वंड टाका ते वंड.
वर हावर जात अर्धा अर्धा खाला.
ऊन पण रखरखलंय बघ कसं आशाबाई. ऊन किती लागते.
हा. तर घालून लाग.
अननस बघा कसे झालेत.
काही लहान आहेत, काही मोठे आहेत. इथे एक केळीचं घड तयार झालंय बघा.
केळी काढताना ॲल्युमिनियमची ताटली अशी डोक्यावर जास्त ठेवायची.
हा घ्या.
त्याच्यामुळे लवकर जास्त केली होतात.
हो काय? पहिला केळीचं झाड तोडायचा भाऊ, नंतर केळी काढायचं हो.
ॲल्युमिनियमचा ताट आहे ना, असा डोक्यावर ठेवायचा असतो कधी पण. त्याच्यामुळे त्याला केळीला लाज वाटतं आणि मग जास्त लवकर वाजते.
हो, केळीचा पहिला झाड तोडायचा भाऊ, नंतर मग केळी तोडायचा. काढा.
बघा किती कडक आहे, है ना?
ॲल्युमिनियमचं ताट ठेवल्यानंतर पटकन नाही तुटत काय?
हा.
काय तुटतं?
नाही, तुटत नाही आणि मग चांगले लागतात खायला.
गोड.
आणि
किती मोठा केळीचा घड बघा, आता उचलता येईल काय तुम्हाला? आणि केळ कोण तोडील?
असा न्यायचा असतो केळीचा, असं तोडायचं असतो, हे बघा.
पाणी किती आहे बघा त्याच्यात.
असा केळीचा डोक्यावर घेतला ना उलटा का केळी एक नंबर चांगली.
हा.
मग माणूस कसा, माणूस पण असा केल्यासारखा होतो. असा तोंड बिंड नर्व बिर्व नाही राहत, वाकडा तिकडा नाही राहत त्याच्यात. केला कसा येतो सरळ, तसा केला सरळ होतो. तोंड पण सरळ होतो त्याला. आणि चेहरा नेहमी माणसाचा हसता खेळता पाहिजे हो. रडत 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 असल्यावर ना त्याच्यामुळे आनंदच पण बाजत नाही. हे बघा, आनंद आता बाजला बघा, मी हसतोय ना, मग लगेच बाजला, असा आहे हो.
<laughs> कोयता द्या मला, जाऊ द्या, तो केळीचा घड घेऊन जा. एवढा मोठा केळीचा घड तुम्हाला उचलेल ना?
हो हो.
हां, नीट न्या. अशा कांद्याच्या राशी छोटे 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 कुचके करून ठेवलेत. कांदा बघा किती बारीक आहे ह्याच्यामध्ये. हे बघा, इकडे असे कांदे ठेवले आहेत. कांदा कमी आहे ह्या वर्षी, कांदा खूप कमी आहे. लहान आहे ते बघा, किती लहान आहेत काही काही मोठी साईज आहे कांद्याची. ए, खराब नका टाकू ग याच्यात, खराब बाजूला टाकून द्या हो, उगीच दुसरा कांदा खराब होईल हो. बघा, त्याच्यामध्ये कुठे कुठे कांदा खराब आहे बघा, जास्त खराब झालेत कांदे, पाणी जास्त झाले त्याला. काही कांद्यांची साईज लहान आहे, काही कांद्यांची साईज बऱ्यापैकी मोठी आहे. नुकसान तर झालेलं आहे. 2000ची ऊल कांद्यांसाठी रोप आणलेला लावायला, त्याच्यात 2000चे कांदे होतील का हे हा प्रश्न पडला. त्याच्यात आमची मेहनत वेगळी, माणसांची मजुरी वेगळी. कांदा मोठा झाला असता बऱ्यापैकी तर काही पैसे, चार पैसे हाताला लागले असते.
पण जाऊ दे, आता काय करणार, नुकसान झालं तर झालं, आता काय भरून निघेल कशात. यावर्षी आंबा पण नाही बांधला आहे, सगळ्या आंब्यांचा मोहर करपून गेला आहे. कांदा काढतात, त्यांना सांगितलं आहे खराब कांदा लगेच फेकून द्या बाजूला, नाहीतर तो दुसऱ्या कांद्याला खराब करेल. ऊन चांगलाच रखरखला इथे. भाऊंनी हे बघा काजूच्या बिया काढून आणल्यात, थोडे काजू आणले त्याच्यामध्ये, 4-5 काजू दिसतात. मस्त काम होऊन जाईल काजूच्या बिया कच्च्या भाजीसाठी. एक नंबर आज भाजी मस्तपैकी, उपवास पण आहे, भाजी पण तयार होईल आज. आज दावत आहे बाबा आमची. ताट भरून काजूच्या बिया मिळाल्यात. आता ह्या ओल्या काजूंची आज भाजी करणार आहे मी. नंतर आमची ती कामाला ताई आहे, तिला मी ह्याच्यातून गर काढायला लावणार आहे. मी काढायला गेली तर माझे हात खराब होतील, म्हणून मी तिला सांगणार आहे. आणि हे काजू मस्तपैकी आता कट करते आणि मस्त मीठ टाकून खाते. आणि मग ते बाजूचे ते बोंड आहेत ना, हे बोंडाच्या बाजूच्या बिया ह्या ह्या मस्तपैकी भाजायच्या. भरपूर अशा गोळा करून ठेवेल आणि नंतर मग भाजेल आणि त्याचे मग मस्तपैकी काजूगर खाणार. आशाबाई कशी काजूच्या बिया कट करते कोयत्यामध्ये आणि आमचा बाबूदादा त्याच्यातून गर काढते. हाताला पिशवी घेतले, नाहीतर मग हात काळे होते. व्यवस्थित काढ. आमच्या आशाबाई बघा कशी अशा. आज भाजी खायची आहे काजूच्या काजूगऱ्यांची. कोकणात आमच्या काजू मिळतात. कसे काजू काजू. काप काप. जास्त जोर लावू नकोस, काप. काजूच्या बियांचे गर निघाले, त्यांची भाजी संध्याकाळी मी करणार. मस्तपैकी साफ करून. कांदे घेऊन आलेत आमच्या माणसं. कांदे ओततात एका कोपऱ्यात. तसं नको पसरवूस ग, असं ठेव. बाबू दादा दाखव तिला. हा हा, तसेच. पुढे तुझा घमेल घे पुढं. आशाबाई, ती बालडी बिलडी काढ. हा, तसं पसरव. हा, तसंच ठेवा बाबूदा. एकदम हे नको, एकावर एक नको ठेवूस. हा, उबले नाही पाहिजे हो, उबले तर खराब होतील हो. हा, उभे उभे करून ठेव. हा, तसेच ठेव आशाबाई.